ओल्या लाल मिरच्या पाहिल्या की अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर ह्या मिरच्यांपासूनच आज आपण बनवणार आहोत मस्त असा लाल मिरचीचा ठेचा. ह्याला रंजका असं पण म्हटलं जातं. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय मस्त असा लाल मिरचीचा रंजका म्हणजेच लाल मिरचीचा ठेचा. या मिरचीच्या रंजक्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडे लाल मिरचींचा हा रंजका किंवा ठेचा बनवण्यासाठी मी पाव किलो लाल पूर्ण लाल झालेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर ह्या मिरच्यांचे जे देठ आहेत ते सगळे काढून टाकायचे आहेत. एक एक मिरची घ्यायची आणि अलगद असा मिरचीचा डेंडा जो आहे की देठ आहे तो काढायचा आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छ ह्या मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत.
तर इकडे मी सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत आणि आता ह्याला छान असं वॉश करून घेते. इकडे मिरच्या स्वच्छ आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मिरची कोरडी करून घेण्यासाठी इकडे मी सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण ह्या सगळ्या मिरच्या अशा पद्धतीने पसरायच्या आहेत आणि अशा पद्धतीने कोरड्या करून घ्यायच्या आहेत. पाण्याचा सगळा अंश आपल्याला ह्यातला काढून घ्यायचा आहे. आणि दोन मिनिटं पंख्याखाली तशाच ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्या ह्या मिरच्या ना पूर्ण कोरड्या होऊन जातील. पाण्याचा सगळा अंश आहे तो निघून जाईल या मिरच्यांमधला. इकडे आपल्या मिरच्या चांगल्या कोरड्या झालेल्या आहेत आणि एक पंचवीस लसणाच्या पाकळ्या आपण अशा पद्धतीने सोलून घेतलेल्या आहेत.
आणि आता आपण इकडे एक चमचा मेथीदाणे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाण्याने या मिरचीच्या चटणीला ना खूप जास्त चांगली चव येते. तर आता आपण मेथीदाणे आणि जिरे आहेत दोन्ही चांगले ड्राय रोस्ट करून घेऊया. इकडे आपण जिरे आणि मेथी दोन्ही चांगलं भाजून घेतोय. मेथीचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून साईडला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आपण आता मिरची जी घेतलेली आहे त्या मिरचीचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. इकडे मेथीदाणे आणि जिरे जे आहे ते थंड झालेले आहे. आता याची मिक्सरवरून भरड किंवा थोडीशी पूड करून घ्यायची आहे. इकडे आपण अशा पद्धतीने पूड तयार केलेली आहे. रंजका बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा लागणारा इन्ग्रेडियंट्स म्हणजे लिंबू. इकडे मी तीन लिंबू घेतलेले आहे आणि तीन लिंबाचा आता आपण रस काढून घ्यायचा आहे. इकडे लिंबाचा रस काढण्यासाठी मी गाळणं यूज करते. गाळण्यामध्ये रस अशा पद्धतीने काढून घेते की जेणेकरून बिया आपल्या रसामध्ये अजिबात येणार नाहीत.
लिंबाच्या रसाने हा मिरचीचा ठेचा जो आहे तो बरेच दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि तिखट आंबट अशी छान चव आपल्या ह्या रंजक्याला येते.
आता मिरची सगळ्यात आधी वाटून घ्यायची आपल्याला. त्यासाठी मिक्सरचं मोठं भांडण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्या मिरच्या घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या पण मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण हा जो मसाला तयार केलेला आहे तो देखील घालायचा आहे, जिरे आणि मेथीचा आणि लिंबाचा रस घालायचा आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे आणि हे सगळं आपण ग्राइंड करून घेऊया, वाटून घेऊया. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इकडे साधारण मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरवरून आपण हे सगळं मिश्रण आहे ते वाटून घेतलेलं आहे.
आता पॅनमध्ये पा पाच ते सहा चमचे आपण तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये आपल्याला हे जे आपण मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते छान परतून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला हे तेल आहे ते चांगलं कडक असं गरम करून घ्यायचं आहे.
तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्याने आपल्या ह्या रंजका किंवा ह्या ठेचाला खूप छान अशी चव येते.
हिंग तेलामध्ये चांगला फुलला की आपण एक चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जो मिरचीचा ठेचा मिक्सरवरून करून घेतलेला आहे तो सगळा घालायचा आहे.
हा रंजका बरेच दिवस टिकण्यासाठी आपल्याला तेलामध्ये हा जो मिरचीचा ठेचा जो आपण बनवलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे.
जसजसा हा ठेचा तेलामध्ये परतला जाईल त्यानंतर त्याला ऑटोमॅटिक चहूबाजूनी तेल सुटायला लागेल. एकदा मिरचीचा ठेचा चांगला शिजला आणखीन त्याला चांगलं तेल सुटलं की आपण पॅन जो आहे तो गॅसवरून किंवा इंडक्शनवरून खाली उतरायचा आहे आणि साईडला ठेवून त्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे.
हा इकडे आपण र मिरचीचा जो रंजका बनवला आहे तो आता थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर त्याला आता आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर काचेची बरणी घेताना पूर्ण कोरडी अशी बरणी आपण घ्यायची आहे. थोडीशी उन्हामध्ये सुकवून घेतली तरी चालेल. तर तर हा रंजका जो आहे तो फ्रीजमध्ये साधारण दोन ते तीन महिने चांगला टिकतो. लाल मिरचीचा ठेचा एकदम लाल दिसत असला तरी तो खायला खूप टेस्टी आणि छान लागतो, करायला पण एकदम सोपा आहे. तर इकडे मी काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हा ठेचा सगळा भरून ठेवूया. तर ठेचा भरून ठेवण्यासाठी मी इकडे अगदी कोरडा असलेला चमच्याचा वापर करत आहे की जेणेकरून आपला हा ठेचा अजिबात खराब व्हायला नको. पद्धतीने एकदम कमी वेळामध्ये आपण हा मिरचीचा रंजका घरच्या घरी तयार केलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.